लोकसभेसारखाच विधानसभेतही निकाल लागेल अशा भ्रमात मविआच्या उमेदवारांनी राहू नये असा इशाराच कुर्ल्याचे शिवसेना आमदार मंगेश Kudalkar यांनी दिलाय. तर माझा जनसंपर्क चांगला असून लोकसभेसारखी परिस्थिती येऊ देणार नसल्याचंही ते म्हणाले. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी, पाहूयात.
महाविकास आघाडीमध्ये ज्या काही मुंबईतील जागांवरनं चर्चा थांबलेली आहे त्यापैकी कुर्ला विधानसभा मतदारसंघ हा एक महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या तीनही पक्षाकडनं या ठिकाणच्या जागेवरती दावा केला जातोय. मात्र या ठिकाणी विद्यमान आमदार हे शिवसेना पक्षाचे अर्थातच शिंदे गटाचे मंगेश Kudalकर आहे आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमका महाविकास आघाडीसाठी हा कुर्ला विधानसभा मतदारसंघ का महत्त्वाचा ठरतोय आणि का रस्सीखेच त्यांचे विरोधक करतायत? सर, आपण जर बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि काँग्रेस, तिघही तुमच्या मतदारसंघावरती दावा करतायत. तर तिघांनाही काय म्हणजे मंगेश Kudalकर यांचं आव्हान हे तुलनात्मक छोटं वाटतंय की काय?
नाही, या बाबतीमध्ये तिन्ही पक्षांनी महाविकास आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा गट यांनी यांच्यामध्ये रस्सीखेच चालू आहे की आम्हालाच तिकीट मिळावी आणि त्यांच्यामध्ये सुद्धा बरेचसे इच्छुक आता तयार झालेले आहेत आणि निश्चितपणे लोकसभेचा निकाल बघता त्यांना असं वाटत असेल की हा आता मतदारसंघ सोपा झालेला आहे, तर त्यासाठी इच्छुकांची आणि पक्षांची सुद्धा सर्वच या ठिकाणी आता उडी मारणं सुरू आहे आणि त्या दृष्टीने ते त्यांचा प्रयत्न करत आहेत.
एकूण विरोधकांमध्ये जी रस्सीखेच सुरू आहे हे फक्त लोकसभा निवडणुकींचा निकाल बघूनच आहे आणि एकूण या ठिकाणी इच्छुकांमध्ये प्रत्येक पक्ष तर इच्छुक आहे, मात्र प-, पक्षामध्ये इच्छुकांची भाऊगर्दी झाली आहे. काय नेमकं चित्र या ठिकाणी महाविकास आघाडीचं आहे आणि कसं आव्हान मानता तुम्ही त्यांचं?
नाही, मुख्य म्हणजे काय आहे की निवडणूक आली म्हटल्यानंतर गेली आता ही पाच वर्ष झाली, पाच वर्षापूर्वी निवडणूक होती, पण पाच वर्ष जे जे इच्छुक झालेले आहेत ते पाच वर्ष त्यापैकी कोणीच दिसले नाहीत. पण आता हा निवडणूकचा काळ सुरू झाला, लोकसभेच्या निवडणुकीनंतर लगेच जे झोपलेले होते ते सर्व एकदा जागे झालेले आहेत आणि प्रत्येकाला आता स्वप्न पडू लागले आहेत की आता आपण ही निवडणूक लढू, जिंकू अशा पद्धतीने. पण निश्चितच कुर्ल्यातला मतदार हा निश्चितच हे नाही आहे. लोकसभेचे निकाल वेगळे असतात, मतदान त्या दृष्टीने होतं आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून त्या हिशोबाने हे होतं की आपल्याला इकडचा स्थानिकच आमदार पाहिजे किंवा स्थानिकच आपला लोकप्रतिनिधी हवा, जेणेकरून जी छोटी कामं असतात, लोकांशी संपर्क असतो, तर त्यासाठी लोक निश्चितपणानं तो विचार निश्चितपणे ह्या वेळेला करतील. आणि मी साधारणपणे जे काही काम केलेलं आहे गेल्या दहा वर्षांमध्ये, दहा वर्षात जी काही कामं तळागाळामध्ये केलेली आहेत आणि सातत्याने काम करतोय आणि त्याच्या निश्चितपणानं या महाविकास आघाडीमध्ये जी काही रस्सीखेच सुरू आहे आणि इच्छुकांमध्ये ते निश्चितच त्यांच्यापुरती ते मर्यादित राहील आणि ह्यावेळेला त्यांना एक लोकसभेच्या अनुषंगाने मतदान होणार नाही, एक चांगला धडा त्यांना मतदार दाखवतील.